दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणीमध्ये घडलेल्या घटनेप्रकरणी आंबेडकरी समाजाच्या वस्तीमध्ये कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली अमानुषपणे मारहाण करण्यात आली. यात भीमसैनिकाचा मृत्यू झाला. या अन्यायाप्रकरणी तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध म्हणून आज दिनांक तेवीस डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता भडगाव तहसीलदार यांना राष्ट्रीय दलित पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय प्रदेश सरचिटणीस सिद्धार्थ भाऊ सोनवणे व जळगाव जिल्हाध्यक्ष राजाभाऊ महाले यांच्या नेतृत्वात विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रीय दलित पॅन्थर संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज जे आपल्याकडनं निवेदन दिलं गेलं हे कशा संदर्भात होतं?
आज निवेदन दिले गेलं. दहा बारा दोन हजार रोजी परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिल्पाची तोडफोड करण्यात आली. त्याच्या विरोधात आज भडगाव तहसीलदार तहसीलदार यांना आम्ही राष्ट्रीय दलित पॅन्थरतर्फे आणि सगळ्या संघटनेच्या वतीने आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीने आज आम्ही निवेदन देत आहोत. आमच्या मागण्या पुढील प्रमाणे आहेत की तिथे परभणी येथील झालेल्या घटनाचा आम्ही जाहीर निषेध करतो. अमित शहा यांनी जे वक्तव्य केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरबद्दल, त्याचाही जाहीर निषेध करतो. अमित अमित शहा यांची मंत्रिपद पदावरून हकालपट्टी करण्यात यावी, गृहमंत्रीपद त्यांच्याकडनं काढून घेण्यात यावं आणि सोमनाथमध्ये मृत्यू झाला त्या सोमनाथ सुरसे याला पंचवीस लाख रुपये शासनाने मदत करावी व त्यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन पुनर्वसन करून पंचवीस लाख रुपये मदत देण्यात यावी आणि झालेल्या घटनेला जे आरोपी अटक करण्यात आलेले आहे ते आरोपींना तात्काळ सोडण्यात यावे आणि जे जखमी झाले आहेत त्या जखमींना तात्काळ मदत करण्यात यावी आणि त्यांनाही मदत देण्यात यावी आणि त्यांच्यावर उपचार करण्यात यावी आणि झालेली सगळी चौकशी C I S I T मार्फत करण्यात यावी आणि याच्यापुढे असे घटना होतील नाही, पोलीस प्रशासनाने याची दखल घ्यावी. ज्या पोलीस प्रशासनाने महाराष्ट्र सरकारच्या सांगण्यानुसार किंवा पुरुषाने कोम्बिंग ऑपरेशन केलं, त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये काही गाड्यांची गोडतोड, काही नुकसान केली, मारहाण केली, त्या पोलिसांचा आम्ही जाहीर निषेध करतो. ज्या पोलिसांनी घटना घडवून आणली त्या पोलिसांना निलंबित करण्यात यावं, त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.